मनुष्य जन्म प्राप्त करणे कठीण आहे, हा आज आपला टॉपिक आहे. म्हणजे मनुष्याच्या जन्माला येणे खूप कठीण आहे. तर आजची आपली ही गोष्ट आहे ऐरकपत्त नागराजाची गोष्ट. ऐरकपत्त नावाचे एक नागराजा होते, त्यांची आजची आपली ही गोष्ट आहे. तर धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 182, किच्छो मनुस्सपटिलाभो किच्छं मच्चान जीवितं किच्छं सद्धम्म सवणं किच्छो बुद्धान उपादो. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, मनुष्य जन्म प्राप्त होणे दुर्लभ आहे. मनुष्य जन्म प्राप्त होणे खूप दुर्लभ आहे. कुणालाही मनुष्य जन्म लवकरच प्राप्त करता येत नाही. त्याचे जर पुण्यकर्म असतील तर त्याला मनुष्याचा जन्म मिळू शकते. मर्त्य जीवांचे जीवन कठीण आहे. जे लोक मेलेले असतात त्यांचे जीवांचे जीवन कठीण आहे. आणि सद्धम्म श्रवण करायला मिळणे कठीण आहे. सद्धम्म श्रवण करायला मिळणे, सद्धम्म ऐकायला मिळणे सुद्धा खूप कठीण आहे. तसेच बुद्धांचे उत्पन्न होणे हे अत्यंत दुर्लभ आहे. आणि बुद्ध उत्पन्न होणे, बुद्धांचे उत्पन्न होणे हे खूप अत्यंत दुर्लभ आहे. बुद्ध कधीही उत्पन्न होऊ शकतात का? नाही, त्यांचे उत्पन्न होणे खूप दुर्लभ आहे. वाराणसीच्या समीप सप्तशिरीषक वृक्षाच्या खाली साधना करीत असताना तथागतांनी ही गाथा म्हटली होती. जेव्हा तथागत वाराणसीला राहत होते तिथे एक वृक्ष होता, सप्तशिरीषक वृक्ष. त्या झाडाच्या खाली जेव्हा तथागत साधना करीत होते तेव्हा त्यांनी ही गाथा म्हटलेली आहे. पण ही गाथा कुणाला उद्देशून म्हटलेली आहे तर ऐरकपत्त नावाचा एक नागराजा होता, त्याला उद्देशून भगवंतांनी ही गाथा म्हटलेली आहे. ऐरकपत्त नागराजा काश्यप बुद्धाच्या शासनकाळात एक युवक भिक्खू होता. बुद्ध, आता बुद्ध सिद्धार्थ बुद्धांच्या आधी खूप सारे बुद्ध ऑलरेडी होऊन गेले. ठीक आहे, टोटल 28 बुद्ध आतापर्यंत झालेत. तर काश्यप बुद्ध म्हणजे सिद्धार्थ बुद्धांच्या आधी कोणते बुद्ध होते? काश्यप बुद्ध होते. तर काश्यप बुद्धाच्या काळामध्ये एक नागराजा, ऐरकपत्त नावाचा नागराजा होता, तो एक युवक भिक्खू होता. त्यावेळी एका नावेवर बसून नदी पार करीत असताना, त्यावेळी काय झाला, तो एका नावेवर बसला होता आणि नावेवर बसून तो नदी पार करीत होता. तर तेव्हा त्याने काय केलं, एका गवताच्या गुच्छातून, एक गवताचा गुच्छा होता, त्याच्यामधून त्याने एरकपत्त्याला, म्हणजे पाण्यामध्ये जो साप राहतो त्या एरकपत्ताला त्या भिक्खूने पकडले. त्याने पकडले त्या भिक्खूने त्या एरकपत्ताला, सापाला, आणि त्याला पकडत पकडत खिचत खिचत नावेसोबत घेऊन गेले व नावेबरोबर पाण्यातून तो त्या सापाला ओढू लागला. पकडलं आणि त्या सापाला ओढू लागला. बराच वेळ त्या भिक्खूने त्या सापाला सोडलेच नाही आणि खूप वेळपर्यंत त्या भिक्खूने सापाला सोडलेच नाही. ते पकडत पकडत त्याला खिचत खिचत घेऊन जाऊ लागले. शेवटी तो साप त्याला चावला आणि भिक्खू मरण पावला. आणि शेवटी काय झालं, तो साप त्या भिक्खूला चावला आणि त्यामुळे त्याच्या चावण्यामुळे तो भिक्खू मरण पावला. मृत्यूनंतर तो नागवंशातच जन्माला आला. जेव्हा त्याची मृत्यू झाली त्या भिक्खूची, तेव्हा तो नागवंशामध्ये जन्माला आला आणि एक विशालकाय नागराजा झाला. आणि तो नागवंशामध्ये जन्माला आला आणि एक विशालकाय नागराजा झाला. त्या विशालकाय नागराजाचे नाव होते ऐरकपत्त म्हणून प्रसिद्ध झाले. तो जो विशालकाय नागराजा होता, अगोदरच्या जन्मी कोण होते, ते एक भिक्खू होते. ह्या जन्मामध्ये त्यांना नागराजा म्हणून त्यांचा पुनर्जन्म झाला होता. ठीक आहे, तर ह्या जन्मामध्ये त्यांचं नाव ठेवण्यात आला ऐरकपत्त म्हणून त्यांना ओळखू लागले. ऐरकपत्त नागराजाला एक अतिशय सुंदर कन्या होती. ह्या नागराजाला एक अतिशय सुंदर कन्या होती. त्याने तिचे स्वयंवर रचले होते. त्या सुंदर कन्येचे त्या नागराजाने स्वयंवर रचले होते आणि अशी अट ठेवली होती की माझ्या कन्येने विचारलेल्या 4 प्रश्नांची उत्तरे जो कोणी बरोबर देईल, योग्य तरीकेने देईल, त्याच्याशी मी माझ्या मुलीचा विवाह करून देणार, विवाह लावून देणार. ठीक आहे, नागराजाने ही शर्त ठेवली की माझी कन्या तुम्हाला 4 प्रश्न विचारणार, त्या चारही प्रश्नांचे उत्तर तुम्ही जर योग्य दिले तर मी त्या पुरुषासोबत माझ्या कन्येचा विवाह करून देणार. ती ते प्रश्न गीतांच्या माध्यमातून लोकांना ऐकावी लागली. म्हणजे ती गावगाव गीतांच्या माध्यमातून म्हणजे गाण्याच्या स्वरूपामध्ये ते प्रश्न ती विचारायची. बरेचसे वर आले, परंतु कोणीही तिच्या प्रश्नांचे योग्य उत्तर देऊ शकले नाही. खूप लोक आलेत, परंतु त्या पुष्कळशा वरांनी तिच्या प्रश्नांचे योग्य उत्तर देऊ शकले नाही.
आता ती ते जे चार प्रश्न विचारायची ती, ते चार प्रश्न कोणते होते? गीताच्या माध्यमातून, गाण्याच्या माध्यमातून ती विचारायची. तर ते चार प्रश्न असे होते. पहिला प्रश्न होता, कोणत्या राजाला अधिपती म्हणतात? पहिला प्रश्न, कोणत्या राजाला अधिपती म्हणतात? दुसरा प्रश्न होता, कोणत्या राजाला राजेश्वर म्हणतात? दुसरा, कोणत्या राजाला राजेश्वर म्हणतात? आणि तिसरा होता, कोणाला वीतराग म्हणता येईल? चौथा प्रश्न होता, कोणाला मूर्ख म्हणता येईल? अशा प्रकारे ती चार प्रश्न विचारायची बरं. परंतु तिथे येणारे प्रत्येक वर तिच्या प्रश्नांचे उत्तर काही देऊ शकले नाही. समस्त जंबूद्वीपवासियांनी तिचे गीत ऐकून निश्चय केले की त्या नागमणिकेला आपण हस्तगत करू व त्या निश्चयानुसार ते तिथे जाऊन उत्तर दाखल प्रतिगीत ते तिला व नागराजाला ऐकवत असत. आता सगळ्यांनी विचार केला की आपण हिला हस्तगत करू आणि ते आपले प्रश्नांचे उत्तर तिच्या बरोबर तिला गाण्याच्या माध्यमातूनच ऐकवू लागले. परंतु नागराजाला कोणाचेही गीत हृदयस्पर्शी असे वाटले नाही. गीताच्या माध्यमातून ते आपले जवाब आन्सर द्यायचे, परंतु जो नागराजा ऐरकपत्त होता त्याला कुणाचेही प्रश्नांचे उत्तर हृदयस्पर्शी वाटले नाही. अतः नागकन्या त्यांना देण्याचे त्यांनी नाकबूल केले आणि त्यांनी म्हटलं की मी आपली नागकन्या तुम्हाला काही देत नाही. अशा तऱ्हेने प्रतिपक्ष उपोसथाच्या दिवशी ते गाणे गाता गाता एक बुद्धांतर संपले. अशा तऱ्हेने असं करत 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 एक उपोसथाचा दिवस आला आणि त्या दिवशी ते गाणे गात गात एक बुद्धांतर संपून गेले. बुद्धांचा जन्म संपून गेलं. जे काश्यप बुद्ध होते त्यांच्या काळ संपून गेलं आणि मग दुसरे बुद्ध जन्माला आले. कोणते? तर सिद्धार्थ गौतम बुद्ध. परंतु एक बुद्धाचा जन्म होणे, आता मरण पावले आणि आता लगेच त्यांचा जन्म होतो का? नाही. कितीतरी कल्प लागतात त्यांना जन्म घ्यायसाठी, कितीतरी हजारो वर्ष लागतात, आपण त्यांना मोजू सुद्धा शकत नाही. ठीक आहे. तर तेव्हा आपले शास्ता तथागत गौतम बुद्धांचा जन्म झाला. काश्यप बुद्धांचा काळ संपला आणि नंतर त्याच्या कन्येचा विवाह होऊच शकला नाही तेव्हापर्यंत. नंतर मग कुणाचा जन्म झाला? तथागत गौतम बुद्धांचा जन्म झाला. एके दिवशी प्रातःकाळी जेव्हा भगवंतांनी लोकावलोकन केले, एके दिवशी सकाळी सकाळी भगवंतांनी आपल्या दिव्य दृष्टीने पूर्ण पृथ्वीवर बघितलं काय सुरू आहे काय नाही, तेव्हा त्यांना ऐरकपत्त नागराज व उत्तर मानव त्यांच्या अंतर्दृष्टिक्षेपामध्ये दिसू लागले. तेव्हा त्यांना ऐरकपत्त नागराजा आणि एक उत्तर मानव त्यांना दिसू लागलं. कुणाला? तथागताला.
त्यांचे काय विपाक आहे त्यांना दिसले तथागतांना. तर मग तथागतांनी विचार केला की यांचे काय विपाक आहे हे जाणण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ते दोघेही विमुक्ती मार्गात प्रवेश करणार असल्याचे त्यांना समजले. हे जाणण्याचा त्यांनी प्रयत्न केला की यांचे काय विपाक आहे आणि मग तथागताला समजू आले की हे दोघेही विमुक्ती मार्गामध्ये प्रवेश करणार आहेत असं त्यांना समजू आलं तथागतांना. त्या दिवशी भगवंत वाराणसी नगरीत 7 शिरीष वृक्षाखाली ध्यान करीत बसले होते. आणि त्या दिवशी भगवान बुद्ध वाराणसीमध्ये 7 शिरीष वृक्षाखाली ध्यान करीत होते. तिथे बसले असताना जवळूनच उत्तर मानव जाताना त्यांना दिसला. जेव्हा ते तिथे ध्यान करीत बसले होते तेव्हा त्यांना तिथे बसले असतानाच उत्तर मानव त्यांच्या जवळून जाताना त्यांना दिसला. भगवंत त्याला म्हणाले, उत्तर मानव जरा जवळ ये. भगवंतांनी त्या उत्तर मानवला जवळ बोलावले. तेव्हा ते भगवंताजवळ येऊन त्यांना वंदन करून बाजूला बसला. तेव्हा तो उत्तर मानव भगवंताकडे आला, भगवंतांना वंदन केलं आणि बाजूला बसला. तो बसल्यानंतर भगवंतांनी त्याला विचारले, तू कोठे जात आहेस? त्या उत्तर मानवाला विचारलं भगवंतांनी, तू कुठे जात आहेस? तेव्हा ते उत्तरला, ऐरकपत्त नागराजाच्या मुलीचे गीत ऐकण्यासाठी मी जात आहे. तो उत्तर मानव म्हणतो, मी ऐरकपत्त नागराजाची नागकन्या आहे, तिचे गीत ऐकण्यासाठी मी जात आहे. तेव्हा तथागतांनी विचारलं त्याला, तू ऐरकपत्त कन्येचे गीताचे प्रतिगीत जाणतोस काय? ठीक आहे, तू तिचे गीत तर ऐकण्यासाठी जात आहेस, परंतु तिच्या गीतावर प्रतिगीत द्यावं लागते, जबाब द्यावं लागते, तर ते तू जाणतोस काय? त्यावर तो म्हणाला, जाणतो म्हणते. त्यावर तो म्हणतो, उत्तर मानव जाणतो म्हणते, मी प्रश्नांचे उत्तर जाणतो. असे म्हणून त्याने तयार केलेले प्रतिगीत भगवंतांना ऐकवले. असं त्यांनी म्हटलं आणि मग भगवंतांना त्यांनी जे तयार केलेले प्रतिगीत होते ते त्यांनी ऐकवले. मी तुला ते <clears throat> त्यावर तथागत त्याला म्हणाले, तू जे मला उत्तर ऐकवलेस ते बरोबर नाही आहेत. हा, मी तुला बरोबर उत्तर सांगतो, तू ते नीट स्मरण कर आणि त्या कन्येच्या गीताला तसेच उत्तर दे. तथागत काय म्हणतात, तू जे मला उत्तर सांगितले ते बरोबर नाही आहेत, मी तुला बरोबर उत्तरे सांगतो, तू ते स्मरण कर आणि त्या कन्याच्या प्रश्नांना जसे मी उत्तर सांगतो तसेच तू उत्तर दे. भगवंताकडून त्या कन्येच्या प्रश्नाचे उत्तर ऐकता ऐकताच उत्तर मानव श्रोतापन्न झाला. आणि जेव्हा भगवंत त्या प्रश्नांचे उत्तर सांगत होते तेव्हाच उत्तर ऐकता ऐकताच तो उत्तर मानव श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त झाला. त्यावेळी ऐरकपत्त नागराजाने आपल्या मुलीच्या स्वयंवराची पूर्ण तयारी करून मोठा मंडप घातला होता. आणि जो ऐरकपत्त नागराजा होता त्यांनी त्यावेळी मुलीच्या लग्नासाठी स्वयंवरासाठी मोठा मंडप टाकला होता. सर्व लोक नागकन्येला जिंकण्याच्या ध्यानेतच तिथे आले होते आणि सर्वांचा एकच उद्देश होता, नागकन्येला आम्ही जिंकावं म्हणून. भगवंतांनी सांगितलेले प्रतिगीत कंठस्थ करून उत्तर मानव सुद्धा तिथे उपस्थित झालेला होता. आणि भगवंतांनी त्या उत्तर मानवाला पूर्ण सही सही प्रश्नांचे उत्तरे सांगितले होते. तर तो उत्तर मानव त्या प्रश्नांचे बरोबर उत्तर पाठ करून तिथे पोहोचलेला होता. आता तो श्रोतापन्न झालेला होता, त्याच्यामुळे त्या कन्येला प्राप्त करण्याची त्याची जराशीही इच्छा राहिलेली नव्हती. श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त झाला होता म्हणून त्याची जराही इच्छा नव्हती की मी त्या कन्येला प्राप्त करावं म्हणून. मात्र नागराजाच्या भल्यासाठीच भगवंतांनी त्याला तिथे जाण्याची अनुमती दिली होती. परंतु नागराजाचं भलं व्हावं म्हणूनच तथागतांनी त्याला तिथे जायची अनुमती दिली होती. नागकन्येने तिथे उपस्थित सर्वांना तिचे गीत ऐकवले. मग ती जी नागकन्या होती तिने तिथे उपस्थित सर्वांना आपले गीत ऐकवले. तिचे गीत असे होते, किंसु अधिपती राजा किंसु राजा रजिस्सरो, कथंग विरजो होती कथंग बालोती उच्चती. ठीक आहे, तिचे प्रश्न असे होते, ज्या गीताचा अर्थ असा होता, हा गीत ती गायची, ह्या गीताचा अर्थ असा होता, कोणाला कोणत्या राजाला अधिपती म्हणता येईल, पहिला प्रश्न. दुसरा, कोणत्या राजाला राजेश्वर म्हणता येणार, तिसरा प्रश्न होता, कोणाला वीतराग म्हणता येईल, आणि चौथा प्रश्न होता, कोणाला मूर्ख म्हणता येणार. बरोबर, हे चार प्रश्न तिने ह्या गीताच्या माध्यमातून विचारले. नागकन्येच्या चारही प्रश्नांचे उत्तर कोणीही नीट देऊ शकला नाही. परंतु त्या नागकन्येच्या चारही प्रश्नांचे उत्तर कोणीही नीट देऊ शकला नाही. त्यावेळी उत्तर मानव त्या गर्दीतून नागराजा व नागकन्येकडे धावत सुटला. आणि त्यावेळी जो उत्तर मानव होता तो त्या गर्दीतून नागराजा आणि नागकन्येकडे धावत धावत सुटला. तो तिथे पोहोचला, त्याने नागराजाला थांबवून मी त्या कन्याच्या प्रश्नांचे उत्तर देईल. त्याने त्या नागराजाला थांबवले आणि काय म्हणतो तो उत्तर मानव, मी ह्या कन्याचे प्रश्नांचे उत्तर देईल. म्हणून नागकन्याच्या गीतावर आपले प्रतिगीत त्याने ऐकवले. त्या कुणी उत्तर मानवनी, ज्याला तथागतांनी पूर्ण बरोबर बरोबर आन्सर सांगितले होते. त्या प्रतिगीतेचा अर्थ असा होता. पहिला जो प्रश्न होता, कोणत्या राजाला अधिपती म्हणतात, हा पहिला प्रश्न होता. तर ह्या प्रश्नांच्या उत्तर त्या आदिमानवानी कसं दिला होता? जो आपल्या सहा इंद्रियांना ताब्यात ठेवतो तोच राजा होय. कोणत्या राजाला अधिपती म्हणता येईल? त्याचे उत्तर काय होता? जो आपल्या सहा इंद्रियांना ताब्यात ठेवतो तोच राजा होय. दुसरा प्रश्न होता, कोणत्या राजाला राजेश्वर म्हणतात? त्याचे उत्तर त्यांनी असे दिले, जो क्लेशांच्या वशीभूत आहे तो राजा नाही. जो राजा क्लेशांच्या अधिभूत आहे तो राजा नाही, मात्र जो क्लेशांपासून मुक्त आहे तो राजेश्वर आहे. परंतु जो क्लेशापासून मुक्त आहे तोच राजेश्वर आहे. तिसरा प्रश्न होता, कोणाला वीतराग म्हणता येईल? त्या प्रश्नांचे उत्तर त्यांनी असे दिले, जो तृष्णा मुक्त आहे, जो तृष्णा मुक्त आहे, जो क्लेशांपासूनही मुक्त आहे त्याला वीतराग म्हणतात, असं त्याचा उत्तर होता. चौथा प्रश्न होता, कोणाला मूर्ख म्हणता येईल? त्याचे उत्तर त्यांनी असे दिले, जो सांसारिक काम भोगाच्या मागे धावत सुटतो तो मूर्ख आहे. जो ह्या सांसारिक कामवासनेच्या मागे धावत सुटतो तो मूर्ख आहे. अशा तऱ्हेने त्या नाग युवतीच्या चारही प्रश्नांचे योग्य उत्तर मिळाल्यामुळे ती समाधानी झाली व पुन्हा तिने प्रश्न केला. चारही प्रश्नांचे उत्तर ऐकून ती खूप समाधानी झाली नागकन्या, आणि पुन्हा तिने प्रश्न केला, मूर्ख कोणाद्वारे वाहत जातो तथा पंडित कोणापासून प्रेरणा प्राप्त करतो? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न तिने केला, योगक्षेमी कसा असतो आणि आपणास माहीत असल्यास त्याचे उत्तर द्यावे, असे तिने उत्तर मानवाला पुन्हा प्रश्न विचारले. त्यावर तो उत्तर मानव प्रतिगीत गाऊन उत्तरला, मूर्ख मनुष्य कामपुराने वाहत जातो, म्हणजे मूर्ख मनुष्य काम वासनेमध्ये लिप्त होत जातो आणि पंडित मनुष्य सम्यक प्रधान उपायांनी काम वासनेपासून दूर राहतो आणि साधनामध्ये वृद्धी करत असतो आणि साधना जो करतो तो त्याच्याकडून प्रेरणा घेत असतो, असं त्यांनी पहिल्या प्रश्नाचे उत्तर दिलं. दुसरा प्रश्न तिने विचारला होता, योगक्षेमी कसा असतो? तर त्यांनी उत्तर दिलं, सर्व कामाभोगादी विकारांपासून रहित राहणाऱ्या साधकाला योगक्षेमी असे म्हणतात. सर्व कामवासनेपासून लांब राहणाऱ्या साधकाला योगक्षेमी असे म्हणतात, असं त्यांनी उत्तर दिलं उत्तर मानवने. वरील नागकन्या व उत्तर मानव यांच्यातील गीत प्रतिगीत ऐकून नागराजाचा दृढ निश्चय झाला की ह्या लोकात बुद्धोत्पाद झालेला आहे. नागराजाला समजू आलं की ह्या लोकामध्ये बुद्धांचा जन्म झालेला आहे. तेव्हा त्याने विचार केला की मी एक बुद्धांतरपासून असे पद कधीही ऐकले नाही. आणि त्याने विचार केला की एक बुद्धांतर संपून गेलं, परंतु एक बुद्धांतरपासून मी असे प्रश्नांचे उत्तर कधीच ऐकले नाही. अवश्य लोकांमध्ये बुद्ध अवतरित झालेले आहे. त्या नागराजाला असं वाटलं की अवश्य लोकांमध्ये आता बुद्ध अवतरित झालेले आहेत. त्याला अत्यंत आनंद झाला.
आणि असं वाटलं आणि त्याला खूप अत्यंत आनंद झाला व त्या आनंदाच्या भरात तो आपल्या शेपटीने मोठमोठ्याने प्रहार करू लागला. आणि त्याला खूप आनंद झाला, आनंदाच्या भरात तो आपल्या शेपटीने मोठमोठ्याने प्रहार करू लागला. त्यामुळे समुद्रात मोठमोठ्या लाटा निर्माण झाल्या. त्याच्या शेपटीने प्रहार केल्यामुळे समुद्रामध्ये मोठमोठ्या लाटा निर्माण झाल्या. मात्र त्या लाटांमधूनही तेथील सर्व मनुष्यांना नागराजाने सुरक्षित किनाऱ्यावर आणून सोडले. परंतु समुद्रामध्ये त्या लाटा निर्माण झालेल्या होत्या, तरी सुद्धा त्या नागराजाने सर्व लोकांना तिथून समुद्राच्या किनाऱ्यावर आणून सोडले. नंतर उत्तर मानवाला त्याने विचारले की शास्ता कुठे आहेत? त्यांनी त्या नागराजाने, ऐरकपत्त नागराजाने उत्तर मानवाला विचारले, शास्ता तथागत कुठे आहेत? यावर तो उत्तर मानव म्हणाला, शास्ता वाराणसी येथे 7 शिरीष वृक्षाखाली विहार करीत आहेत. त्यांनी सांगितलं की तथागत वाराणसी इथे 7 शिरीष वृक्षाखाली साधना करीत आहेत, तिथे राहत आहेत. हे ऐकून नागराजा शास्ताच्या भेटीसाठी उत्तर मानवाबरोबर भगवंत जिथे विराजमान होते तिथे आला. आणि हे ऐकलं त्यांनी आणि मग तो नागराजा त्या कुणासोबत आला? उत्तर मानवाबरोबर तथागत जिथे राहत होते तिथे तो आला. भगवंताचे त्यावेळी अपूर्व रूप होते आणि जेव्हा तो आला तेव्हा भगवंताचे खूप अपूर्व रूप होते. 6 प्रकारचे रश्मी मंडळ त्यांच्या अवतीभोवती स्थापित झालेले होते. भगवंताच्या अवतीभोवती 6 प्रकारचे रश्मी मंडळ स्थापित झालेले होते. त्या मंडळात त्या दोघांनीही प्रवेश केला आणि त्यामध्ये तो उत्तर मानव आणि ऐरकपत्त नागराजा ह्या दोघांनीही प्रवेश केला. शास्तांना प्रणाम करून नागराजा रडत रडतच बाजूला बसला. नागराजांनी तथागतांना प्रणाम केला आणि रडत रडत बाजूला बसला. भगवंतांनी त्याला विचारले, नागराज आपण असे रडत का बरं आहात? भगवंत त्याला विचारतात, असे का बरं तुम्ही रडत आहात? त्यावर नागराजा म्हणाला, भंते मी आपणासारख्या एका बुद्धांच्या शिष्य बनून 20,000 वर्षेपर्यंत श्रमण धर्माचे कठोरतेने पालन केले. मी आपणासारखा एक बुद्धांचा शिष्य बनून 20,000 वर्षांपर्यंत श्रमण धर्माचे कठोरतेने पालन केले. तो श्रमण धर्म सुद्धा मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचवू शकला नाही. परंतु तो श्रमण धर्म मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचवू शकला नाही. मध्यंतरी माझ्यामुळे केवळ एक छोटाशा सापाच्या चावल्यामुळे आणि एरक पत्ते तोडल्यामुळे अहेतुक प्रतिसंधी ग्रहण करून पोटातूनच हानीला प्राप्त होणाऱ्या ठिकाणी मी उत्पन्न झालो. असा म्हणजे मी उत्पन्न झालो. एक बुद्धांतर संपले.
किती वर्ष त्यांनी केले? 20,000 वर्ष. 20,000 वर्षानंतर बुद्ध आले. 20,000 वर्षापूर्वी कोणते होते? काश्यप बुद्ध. त्यांच्यानंतर 20,000 वर्षानंतर कोणते बुद्ध आले? तथागत गौतम बुद्ध. एक बुद्धांतर संपले तरीही मला मनुष्य योनी प्राप्त होऊ शकली नाही. एक बुद्धांतर संपले, किती? 20,000 वर्षे पण संपले आणि एक बुद्धांतरही संपले तरी मला मनुष्य योनी प्राप्त होऊ शकली नाही. आणि त्यामुळे मला सद्धम्म श्रवण करण्याचा सुअवसर सुद्धा मिळू शकला नाही. तद्वतच आपणासारख्या पूजनीय बुद्धांचे सुमंगल दर्शनही मला होऊ शकले नाही. आणि म्हणून मी सद्धम्म सुद्धा श्रवण करू शकलो नाही आणि आपल्यासारख्या बुद्धांचे दर्शनही मला होऊ शकले नाही. शास्तांनी त्या नागराजाची आपबीती ऐकल्यानंतर म्हणाले, महाराज, मनुष्याचा जन्म प्राप्त करणे अत्यंत कठीण आहे. तथागत काय म्हणतात मग त्याचे प्रश्न, त्याचे उत्तर ऐकून की मनुष्याचा जन्म प्राप्त करणे अत्यंत कठीण कठीण आहे. तसेच सद्धम्माचे श्रवण करणे सुद्धा अत्यंत दुर्लभ आहे. सद्धम्माचे श्रवण करणे सुद्धा अत्यंत दुर्लभ आहे. मात्र ह्या दोन्हीपेक्षा अति कठीण व अति दुर्लभ गोष्ट आहे. ह्या दोन्ही गोष्टींपेक्षा अति कठीण आणि अति दुर्लभ गोष्ट कोणती आहे? तर बुद्धांचे उत्पन्न होणे हे अति दुर्लभ गोष्ट आहे. असे सांगून भगवंतांनी वरची अशी गाथा म्हटलेली होती. तर आजची ही गोष्ट होती ऐरकपत्त नागराजाची, ठीक आहे, आणि त्याच्या नागकन्याची. साधू साधू साधू.